आहे आहे. पण आता तुम्हाला सांगतो, अनुभव मला आलेला आहे. घटना घडल्या जातीवादाचा विषय होता इतर हे या प्रवृत्ती ओळखू बी नाही कोण कोण आणि कोण कोण. ओळखू नाही म्हणजे ते तिथं या तिथं मराठा, मुस्लिम, वंजारी समाजाचे, इतर सगळे समाजाचे असे ओळखू पण येत नव्हते की कोण काय करायचं. तर तुमच्यासारखेच एक युवक आहे तिथं मुस्लिमचा, पूर्ण नाव सुद्धा माहीत असतं, वडवणीचे आहेत ते.
ह्या भेट घेतली आणि महत्त्वाचा संकल्प केला आहे. काय संकल्प आहे, काय?
प्रथम तर स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि जो आम्ही निर्णय घेतलेला आहे, जो संकल्प आम्ही केलेला आहे, त्याच्या मागचा हेतू असा आहे की संतोष अण्णा देशमुख हे मानवतावादी होते. त्यांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचण्याकरता आणि ते आज आपल्यासोबत देहाने नसले, शरीराने आपल्यात नसले तरी त्यांचे विचार हे आपल्या सदैव असणार आहेत व त्यांचे विचार हे मानवतावादी व माणुसकीचे विचार होते. तेच विचार कायमस्वरूपी जिवंत राहण्यासाठी नवनिर्माण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष नात्याने मी असा निर्णय घेतलेला आहे की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव नवनिर्माण शिक्षण संस्थेमधील एका शाळेला, माध्यमिक शाळेला, 5वी ते 10वी असणाऱ्या शाळेला संतोष अण्णा देशमुख यांचं नाव द्यायचं व त्या शाळेपुढं संतोष अण्णा देशमुख यांचा एक पुतळा उभारण्यात येणार व शाळेची इमारत व शाळा सुरू झाल्यानंतर शाळेची नूतन इमारत उभारणी केल्यानंतर देशमुख कुटुंब व धनंजय भैया देशमुख यांच्या हस्ते नामकरण सोहळा व त्या शाळेचा शुभारंभ होईल. आणि त्यामधून मॅसेज असा आहे की तुम्ही पाहिलं असेल की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली.
काय मेसेज द्यायचा यामधून?
ही हत्या झाल्यानंतर आज आपल्यात संतोष अण्णा देशमुख नाही आहेत. त्यांच्या मारेकऱ्यांना कडकडीत सजा झाली पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. असं नाही की हा संकल्प झाला म्हणजे बांगर कुटुंब देशमुख कुटुंबासोबत नाही आहे. पुन्हा शेवटच्या श्वासापर्यंत आयुष्यभर मी इथून पुढे वैभवीचा एक चुलता धनंजय देशमुख आहे तर दुसरा चुलता हा बाळा बांगर असणार आहे आणि धनंजय देशमुख यांचा छोटा बंधू म्हणून बाळा बांगर काम करणार आहे. आज सकाळीच माझ्या मातोश्री आई सत्यमाताई बांगर यांच्याशी धनंजय भैया देशमुख यांनी फोनवर संपर्क साधला, बोलले, त्यांना एकामेकांना खूप आधार दिला. तसंच बांगर व देशमुख कुटुंबाच्या पुढे सोबत राहणार आहे आणि त्याच्यात सामाजिक संदेश साहजिक आहे. संतोष अण्णा देशमुख हे समाजसेवक होते. हे काय फक्त गावापुरते नव्हते, हे फक्त एका तालुक्यापुरते नव्हते. हे पूर्ण ह्यांचे जे विचार, त्यांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांचे जे समाजसेवेचा संदेश आहे हा भारतातल्या, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. आणि तोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहे तोपर्यंत स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव आपल्यामध्ये सतत राहिलं पाहिजे, कारण ते मानवतावादी आणि माणुसकीचे होते. म्हणूनच आम्ही निर्णय घेतलेला आहे की नवनिर्माण शिक्षक प्रसारक मंडळामधील एका माध्यमिक शाळेला स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव देण्यात येणार आणि तिथेच शाळेसमोर स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचा पुतळा उभारण्यात येणार.
ओके.
मध्ये ते कौतुकस्पद तर आहेच, पण एक ते इतिहासामध्ये पण आणि येणाऱ्या पिढ्यानपिढ्यांमध्ये पण एक समाजासाठी संदेश राहणार आहे, युवकांसाठी एक ते आदर्श राहणार आहेत. पण नक्कीच आज आपल्यातून संतोष अण्णा देशमुख गेले असले तरी त्यांचे विचार आपल्यामध्ये आहेत आणि तेच विचार आपल्याला जिवंत ठेवण्यासाठी बांगर कुटुंबानी आणि मी स्वतः असा निर्णय घेतलेला आहे. मी नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळाचा मी अध्यक्ष आहे. अध्यक्ष नात्याने एक आम्ही आज घोषणा करणार आहोत की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख ह्यांचं नाव आम्ही आमच्या माध्यमिक शाळेला द्यायचं ठरवलेलं आहे आणि ही माध्यमिक शाळेला नाव देण्याची प्रक्रिया आम्ही आत्ताच चालू केलेली आहे आणि 3-4 महिन्यामध्ये नूतन इमारत उभा करून आणि तिथे संतोष अण्णा देशमुख यांचा पुतळा उभा करून शाळेचा शुभारंभ नामकरण सोहळा हा धनंजय भैया देशमुख व स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाचा हस्ते नामकरण सोहळा होणार आहे. शाळेला व शिक्षण शाळेला नाव द्यायचं कारण एकच आहे की संतोष अण्णा देशमुख यांचे मानवतावादी विचार हे सतत जिवंत राहिले पाहिजेत व येणाऱ्या पिढीला त्यांचा आदर्श राहिला पाहिजे आपल्यामध्ये. मी नक्कीच सांगेल की आज संतोष अण्णा देशमुख आपल्यात नसले तरी त्यांचे विचार पुढे घेऊन जायचं कार्य हे बीड जिल्ह्यातील युवकांचं आहे. आणि हे नुसतं काय बोलण्यापुरतं नाही, तर खरंच सांगतो की तळमळीनी मी सांगत आहे की संतोष अण्णा देशमुख हे मानवतावादी होते, माणुसकीचे होते, समाज हितासाठी त्यांचे कितीतरी कार्य होते. आज मला तुम्ही सांगा की आपल्यासोबत जर ज्यांनी कुणी आज आरोपींच्या बाजू घेतल्या, आरोपींच्या समर्थार्थ कुणी मोर्चे काढले, त्यांच्या कुटुंबाला त्यांना माझा एकच छोटासा प्रश्न आहे की तुम्ही जर तुमचे उद्या कुटुंब आहे, तुमचे मुलं लेकरं आहेत, ते कुठं बाहेर गावी आहेत, जर कदापि देवाने तुम्हाला योग दिला तर त्यांच्यासोबत तुमच्या लेकरांना कुणाच्या सहवासात ठेवतान तुम्ही? स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या सहवासात ठेवतान का त्यांच्या आरोपीं मारकऱ्यांच्या सहवासात ठेवतान? नक्कीच मी एक पिता म्हणून किंवा एक मित्र म्हणून किंवा एक मामा म्हणून किंवा एक कौटुंबिक सदस्य म्हणून माझं जर कोणी घरातला सदस्य असेल तर मी संतोष अण्णा देशमुख यांच्या सहवासात ठेवीन, त्यांच्याच कुटुंबात सहवासात ठेवीन. कारण का तर त्यांचं कुटुंब संस्कारी, क्रांतिकारी आणि विचारधारेवर, मानवतावादी विचारधारेवर चालणारं कुटुंब आहे. आपण नक्कीच ही जी घटना झाली आहे ह्याचा निषेध तर करा सगळ्या महाराष्ट्राने केलेला आहे, पण निषेध न करता त्या आरोप्यांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपलं पूर्ण युवकांचं व ह्या बीड जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील तमाम जनतेचा आहे. हा लढा आपला चालूच आहे. पुन्हा एकदा मी <clears throat> स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांना बांगर कुटुंब व प्रगती व नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व नवनिर्माण शिक्षण संस्थेमधील एका माध्यमिक शाळेला, 5वी ते 10वी असणाऱ्या शिक्षण शाळेला, माध्यमिक शाळेला स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव देण्याची मी आज इथून मसाजोग इथून धनंजय भैया देशमुख यांच्यासमोर आज मी घोषणा करत आहे.
जे काम आहे ते आजही लोकांमध्ये जिवंत आहे आणि तोच एक वेगळा आदर्श आज शाळेला नाव देण्याच्या माध्यमातून पुढा संतोषांना विचाराच्या माध्यमातून जिवंत राहतात असं वाटतं.
मला असंच मागं काही दिवसामध्ये जी माझी मुलाखत घेतली होती त्याच्यात एक प्रश्न विचारला होता की संतोष अण्णा हे मानवतावादी होते, एक समाजसेवक होते, गावचे प्रतिनिधी होते आणि त्यांनी जे काही आयुष्यातल्या गोष्टी केल्या त्या समाजासाठी केल्या. समाज म्हणजे केवळ गावापुरता मर्यादित विषय नव्हता, तर तो अख्खा जे काही त्यांच्या संपर्कात येणारे लोक होते, जसे की ही गोष्ट मला माहीत नव्हती की 2017ला ज्यावेळेस ते सरपंच झाले त्यावेळेस यांच्या पण सहवासात त्यांनी काही त्यांच्या शिबिरं किंवा काही सरपंच परिषद त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि यांच्या भेटी झाल्या होत्या. तसेच अनेक लोक आहेत इथे येणारे, मला भेटणारे, ज्या आम्ही दोघांनी ज्या काही गोष्टी आयुष्यात केलेल्या होत्या त्या ह्याच होत्या की त्या असं कधी वाटलं नाही आम्हाला की त्या सगळ्या पब्लिश व्हाव्यात, सगळ्या गोष्टी सगळ्यांना कळाव्यात. तर एकंदरीत जे विचार होते संतोष अण्णाचे, तर त्यावर मला विचारला गेलेला प्रश्न असा होता की हे सगळं केलं परंतु आज ते आपल्यात राहिले नाहीत, तर मग समाजकारण करणं, समाजसेवा करणं किंवा लोकहिताची कामं करणं हे चुकीचं आहे का? तर मी त्यांना एका वाक्यात उत्तर दिलं होतं असं की जर संतोष अण्णांनी स्वतःसाठी आयुष्य जगले असते, समाजासाठी काही केलं नसतं किंवा समाजकारणी झाले नसते, तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे नावच झालं नसतं किंवा सगळा लढा उभारला गेला नसता. आणि आज संतोष अण्णा देशमुख यांनी जर वेगळी काही कामं केली असती तर हे नाव जे आहे, हे महाराष्ट्र जे आहे किंवा ह्या सगळ्या 18 पगड जातीतील लोक आहेत ते या न्यायाच्या लढाईमध्ये कदाचित उभा राहिले असते का नसते हे माहीत नाही, परंतु आपण निसर्गाचं, समाजाचं काही देणं लागतं आणि हे जे काही समाजकार्य आहे ते माणूसच करू शकतो. तर त्याच माध्यमातून जे अण्णा करत होते तेच पुढं तसेच त्यांचे विचार हे जशाला तसे आम्ही सगळं देशमुख कुटुंबीय, गाव आणि जे काही त्यांचा मित्रपरिवार आहे आमच्या सगळ्यांचा, हे पुढं घेऊन जात आहोत. एक चांगला संकल्प त्यांनी केलेला आहे, परंतु जे काही आपला उर्वरित राहिलेला लढा आहे, जे ह्या मारेकऱ्यांना आपल्याला फाशीची शिक्षा होईपर्यंत थांबायचं नाही किंवा ज्या प्रवृत्ती आहेत ह्या सगळ्या संपवल्याशिवाय, ते पण संविधानिक मार्गाने एकदम चांगल्या पद्धतीनं ह्यांच्या जे आसुरी विचार आहेत त्यांचे किंवा जे आसुरी वृत्ती आहे यांच्या वृत्तीचा विचार आपण न करता आपण कसं कायद्यावर विश्वास ठेवून जे काही सिस्टीम आहे त्या पद्धतीनं मुख्यमंत्री साहेबांनी जे शब्द दिलेले आहेत, ज्या यंत्रणा राबवलेल्या आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवून हा लढा आपल्याला पहिलं कडीला न्यायचा आहे. मग सगळ्या ज्या गोष्टी आहेत संतोष अण्णा देशमुख यांचे जे काही स्वप्न होते किंवा जे काही त्यांचे विचार होते हे प्रामुख्यानं आपल्याला समोर आणायचे आहे. हे जे पोलीस अधिकारी जे SITनं नेमलेले आहेत ते आत्ता त्यांची नेमणूक का झाली किंवा समजा त्यांचीच नेमणूक आत्ता का झाली, हे एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की ते इथले स्थानिकचे आहेत आणि त्यांना घेण्याचा एक मतितार्थ असा असेल की त्यांना बऱ्यापैकी इथलं जे ग्राउंड आहे ते माहीत असावं. आणि जो कृष्णा आंधळे फरार आहे, खरं तर मी एकच गोष्ट वारंवार बोलतो आहे, एवढीच गोष्ट जी की अपोज आहे या यंत्रणेच्या, ती म्हणजे पहिल्या 8 दिवसात झालेला जो तपास आहे तो एक संशयास्पद आहे. म्हणजे ज्या गोष्टीकडं आपलं बोट केलं जातं आहे आपण की PI साहेब आहेत ते तिथं स्पॉटला आले 15 मिनटात, हे तर मीच सांगितलं होतं की लगेच आले, परंतु त्यांनी जी ॲक्शन घेतली ती एकदम चुकीची होती. ज्या टावरखाली आरोपी होते त्या टावरखाली गाववाल्याला जरी सांगितलं असतं की इथं आरोपी आहेत बा आपण शोधू, परंतु त्यांनी तसं न करता त्या आरोपीवर त्यांचं काही त्यांचे जे जुने संबंध होते त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आमच्या भावाचा घात झाला. परंतु ज्यांना आता वाटतं आपण सेफ आहेत, तपास झाला, आरोपीला ह्या फाशी होणार, यांनी स्वतःचा गैरसमज आज तरी काढून टाकावा. याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी ह्यांना सहकार्य केलं आहे, ज्या लोकांनी ह्यांना लपवलं आहे, ज्या लोकांनी फरार केलं आहे, त्या सगळ्या लोकांचा समावेश एका वेगळ्या कायद्याखाली न्यायालयीन समितीचं काम चालू आहे. मानव हक्क अभियानात मानव हक्क जे काही आयोग आहे,
राष्ट्रीय मानव आयोग.
त्याचं पण काम चालू आहे. आणि त्याच्यातून येणाऱ्या काही दिवसामध्ये, येणाऱ्या 10 दिवसात, 15 दिवसात ह्या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण पण आपल्याला मिळणार आहे. आणि एक एक स्टेप जे काही सरकारी वकील आहेत निकम साहेब ते घेत आहेत. आम्ही सगळ्यांवर विश्वास व्यक्त केला आहे. ह्याचा अर्थ असा आहे की आम्हाला न्यायच मिळाला पाहिजे. याचा अर्थ असा नाही की ते करतायत आणि आम्ही बघतो. तर आम्ही सगळ्या गोष्टीचा फॉलोअप घेत आहोत, घेणार आहोत. आणि जे काही 2 अधिकारी आता नवीन आलेले आहेत त्यांच्याकडून आम्हाला एवढीच माफक अपेक्षा असेल, त्यांनी बेसिकली गोष्टीवर भर देऊन हे जे ग्राउंड तयार झालं होतं त्याचं स्पष्टीकरण किंवा त्याचा जे काही अहवाल असेल तो लवकरात लवकर हा SITकडे सुपूर्द करावा, जेणेकरून पुढच्या तपासामध्ये आपल्याला मदत होईल.
जेलमध्ये संबंधित ज्याची गाडी होती त्याला देखील फोन करून सांगितलं होतं. म्हणजे रात्री 12:30, 11, 12, 1 वाजेपर्यंत हे वाशीमधून पळून गेल्यानंतरही त्याचा मोबाईल सुरू होता. अशा पद्धतीने एक जबाब समोर आलेला आहे.
हे एकदम कन्फर्म गोष्टी आहेत ह्या तुम्ही आत्ता तुम्हाला माहीत झाल्या. आम्ही घटना घडल्यापासून आम्ही सांगत होतो की ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या अशा पद्धतीनं आहेत, त्या जबाबात आलेल्या आहेत समोर. ज्या माणसाला म्हणजे जो व्यक्ती आहे तो एखाद्या व्यक्तीला आदर्श मानतो, एखाद्या व्यक्तीला नेता मानतो, त्या व्यक्तीला जर तपासात घेऊन तुम्ही जर आरोपी शोधत असता तर मुख्य आरोपीपर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. पोलीस अधिकाऱ्यांनी जे आम्हाला सांगितलं होतं की बालाजी तांदळे हा आमच्या तपासामध्ये होता, तर आमचं एकच मत होतं की तुमच्या तपासामध्ये होता तर तुमच्याकडे लिगल काय आहे का? तर त्यांनी 15 डिसेंबरचं आम्हाला पत्र दाखवलं की त्याची गाडी आम्ही 15 तारखेला घेतली होती, परंतु 9 तारखेपासून तो त्या तपासात होता. मग त्यांनी काय काय इन्फॉर्म इकडे केले लोकांना, आरोपींना किंवा मुख्य आरोपींना, तर हे एक जे काही वीक पॉईंट आहेत हे शोधण्यासाठीच कदाचित ह्या सगळ्या गोष्टी SITने केलेल्या असाव्यात. आणि खूप चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्या जरी प्रशासनानं किंवा ज्या काही यंत्रणेला दाबायचा प्रयत्न केलेला असला तरी येणाऱ्या काळात ते आम्ही दबू देणार नाही आणि आम्ही जनतेच्या समोर आणणार आहोत.
निघून गेला आणि व्यवस्थित त्यांनी बऱ्यापैकी थोडं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला होता, पण परत कुणाचा तरी दबाव आला असा देखील आरोप केला जातो आणि त्याला परत माघारी पाठवलं.
नाही, खरं तर हे दुर्दैव आहे. कायदा, शिक्षा किंवा ज्या संविधानाच्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या सगळ्यांसाठी समान आहेत. आपण जी वर्दी घालतो, आपण ज्या वर्दीवर जे काही भारत मातेची प्रतिमा आहे त्याच्यावर किंवा जे काही टॅग आहे, त्या टॅगचा अर्थ असा आहे की तुम्ही ज्या सर्व्हिसमध्ये आलात, ज्या ड्युटीत आलात, ते एकदम चोखपणे, निपक्षपातीपणे किंवा सगळं समाज सर्व समावेशक अशी भूमिका त्या माणसाची असते. परंतु ज्या काय अशा गोष्टी घडताना दिसल्यात आपल्या जिल्ह्यामध्ये त्या अत्यंत दुर्दैवी आहेत. ज्या शासनाकडून आपण मोबदला घेतो आपण केलेल्या कामाचा, ते काम प्रामाणिक असायला पाहिजे. तर तसं या सिस्टीममध्ये काही बोटावर मोजण्या एवढ्या लोकांचं काही दिसलं नाही आणि त्यांना त्या गोष्टीचं काही वाटत नाही. कारण का जर चांगले विचार करायचे म्हणलं तर त्याला माणसाचाच मेंदू लागतो आणि माणसाचंच मन लागतं. तसं इथं कुठंही दिसत नाही. या लोकांनी एवढं चुकीच्या पद्धतीनं ही जी काही घडलेल्या गोष्टी आहेत समोर आलेल्या, तर त्या चुकीच्या केलेल्या आहेत, त्यांना पण त्याची शिक्षा जरी आपण देऊ शकलो नाही तरी नियती त्यांना शिक्षा देणार आणि आपण बघणार. हे मी पहिलं पण म्हणलेलो आहे, आत्ता पण म्हणतो. आणि चांगल्या पद्धतीने इथून पुढं तरी ह्या सगळ्या सिस्टीम चालाव्यात अशी आपल्याला अपेक्षा आहे.
CCTV
एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे SP साहेबांना की जे काही जेल प्रशासन आहे हे सगळे त्यांचे अधिकार आहेत किंवा तुम्ही त्याच्याविषयी आम्हाला कुठलंही दडपण किंवा बर्डन टाकू शकत नाही. आणि तिथं जे काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या गृह मंत्रालयानं खरं तर त्याच्यावर वॉच ठेवणं, त्या सगळ्या बघणं काय चालू आहेत त्या, आणि तिथं काही जे चुकीचं चालू आहे ते सगळं व्यवस्थित करणं हे त्यांचं काम आहे. आम्ही त्यांना देखील असं सांगितलेलं आहे. परंतु आता आमचं येणाऱ्या तारखेला एक अर्ज असेल की हे जे लोक आहेत ते मागच्या वेळेस पण आम्ही तोंडी मागणी केली होती, परंतु तोंडी मागणी करून सुद्धा एका निवेदनामध्ये आता जे गृहराज्यमंत्री आहेत योगेश कदम साहेब त्यांना देखील आम्ही दिलं होतं. त्याच्यावर काय झाली प्रोसेस हे अजून समजलं नाही, ते पण आम्ही त्याचा पण फॉलोअप घेऊ, ते पण विचारू. परंतु आता आमची मागणी अशी असणार आहे की हे सगळे लोक आहेत ह्या दोन दोन लोकांना वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवण्यात आलं तर इथला एक जे काय धब्बा पडला आहे जेल प्रशासनावर किंवा जे काय डाग पडला आहे तो पुसून निघेल. आणि आमची मागणी प्रामुख्यानं ती असणार आहे आणि ती आमची मागणी त्यांनी मान्य केली पाहिजे आणि ह्यांना इथून ट्रान्सफर केलं पाहिजे.